चार ऑगस्ट दोन हजार पंचवीसला यंदाचा दुसरा श्रावणी सोमवार येणार आहे. श्रावण महिना म्हटलं तर भगवान शंकरांच्या उपासनेचा अतिशय महत्त्वाचा काळ. त्यात दुसऱ्या श्रावण सोमवारी भगवान शंकरांची उपासना कशी करावी, दुसऱ्या श्रावण सोमवारची जी शिवामूठ आहे तर ती तीळ असणार आहे. आता तीळ ही काळी असावी की पांढरी असावी? दुसऱ्या श्रावण सोमवारी भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर अभिषेक करण्यासाठी एका वस्तूचा वापर करावा. त्या वस्तूने जर तुम्ही भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर अभिषेक केला तर नक्कीच तुमच्या मनोकामना पूर्ण होतातच. दुसऱ्या श्रावण सोमवारची पूजा आणि रुद्राभिषेक हा कुठल्या काळी करावा या संदर्भातली सगळी माहिती खाली दिलेल्या लिंकवर आहे. जर तुम्हाला पहिला श्रावण सोमवार धरणं काही कारणाने शक्य झालं नाही तर दुसऱ्या श्रावण सोमवारी नेमकी पूजा कशी करावी या संदर्भातील सुद्धा सविस्तर व्हिडिओ केलेला आहे. तर मंडळी, खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ बघा.